महाराष्ट्र चोवीस तास न्यूज, हाक तुमची साथ आमची.
नमस्कार, मी रोहित जाधव. महाराष्ट्र चोवीस तास न्यूजमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. पाहूयाच्या ठळक घडामोडी.
तमदलगेत भीषण अपघात. सांगली कोल्हापूर बायपास रोडवरील तमदलगेत पहाटेच्या वेळी भीषण अपघात झाला आहे. भरधाव असणाऱ्या फॉर्च्युनर गाडीवरील चालकाचा ताबा सुटल्याने हा अपघात झाला. सदरची फॉर्च्युनर एम एच सव्वीस सी डी पंधरा ही गाडी चालकाचा ताबा सुटल्याने रस्त्याच्या कडेला असणाऱ्या एका शेडला जाऊन धडकली. त्यानंतर रोड साईडला लावलेल्या एका मालवाहतूक गाडीला धडकल्याने मोठे नुकसान झाले आहे. सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. फॉर्च्युनर ही नांदेडमधून आली असून ती एका राजकीय नेत्याची आहे अशी नागरिकांमधून चर्चा सुरू आहे.